हाय फ्रेंड, मी मुंबईला पोहोचलो आहे. मुंबईला म्हणजे सी एस टी या ठिकाणी. सी एस टी हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे मुख्य ठिकाण आहे. सव्वीस अकरा हा हल हल्ला इथेच झाला होता. हल्ला जरी इथं झाला असला तरी हे बांधकाम फार जुनं आहे, चिरबंदी बांधकाम आहे. त्याच्यामुळं हे ही वस्तू ही तशीच आहे. तिथून मला घाटकोपर या ठिकाणी जा जायचं होतं, त्याच्यामुळे मी लोकलची वाट बघत होतो. लोकलची वाट बघण्याची तशी काय आवश्यकताच नाही, तर कारण का पाच पाच सेकंदाला लोकल असतात. पण लोकलची गर्दी एवढी होती की आत जाण्यासाठी मला भीती वाटत होती. त्याच्यामुळे मी फक्त दरवाजापर्यंत जायचं आणि पाठीमागं परत व्हायचं. तरी मी एक वेळेस दरवाजामध्ये थांबलो ना, मुंबईकरांनी ऑटोमॅटिक मला आतमध्ये घेऊन गेले व आपलं स्टेशन आल्याच्यानंतर ऑटोमॅटिक बाहेर आलो. त्याच्यानंतर मी तिथून दुसरी लोकल पकडून इकडं पुण्याला येण्यासाठी निघालो. पुण्याला येत असताना मला माहितीच होतं मध्ये लोणावळा आणि खंडाळा लागतात, घाट लागतात. त्याच्यामुळं मी मोबाईलमध्ये घेण्याचा मोबाईलमध्ये शूट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण पाऊस जास्त होता आणि धुकं पण जास्त होतं. त्याच्यामुळं मला काय तेवढं जमलं नाही. त्याच्या जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मग लोणावळ्याला आल्याच्यानंतर धबधबे खूप असे वाहत होते आणि खंडाळ्याचा बोगदा तर तुम्हाला माहितीच आहे. असा बोगदा अंधार अंधार होता और लोण आणि लोणावळ्याचे धबधबे, धुके हे भरपूर प्रमाणात होते. तुम्ही जर कधी लोणावळ्याला आला नसलास तर एकदा येऊन येऊन बघा. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. आम्हाला ल- पुण्यापासून फार चांगलं जवळच आहे, तरी आम्ही पावसाळ्यात, खास करून पावसाळ्यात एक एक वेळेस तरी जाता. तुम्ही पण एकदा या.